आज आपण पाहणार आहोत वांगे पावट्याची रस्सा भाजी. त्यासाठी इथं एक लहान वाटी पावटा तव्यावरती कोरडाच असा भाजून घेतलेला आहे. हा पावटा काळे डाग पडले की समजायचा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता याला आपण ठेचून घ्यायचा आहे. खलबत्त्यात तुम्ही ह्याला ठेचून घेऊ शकता किंवा मी डायरेक्टच तव्यावरती अशा पद्धतीने ठेचून घेतलेला आहे. म्हणजेच याला क्रश करून घेतल्यासारखं थोडंसं याचे तुकडे पडतील या पद्धतीने आपण ठेचून घ्यायचा आहे. अगदीच याला बारीक ठेचायचा नाही. सोबत ठेचून घेतलेला पावटा आता एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचा आहे. त्याचसोबत दुसऱ्या भांड्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचे आहे आणि तेलावरती बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करून ही रस्सा भाजी आपण आता बनवून घेणार आहोत. या भांड्यामध्ये मी 3 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे आणि तेलावरती मीडियम साईजचा बारीक चिरलेला एक कांदा ॲड करून घ्यायचा आहे आणि तो ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही इथं पाहत असाल या पद्धतीने कांदा ट्रान्सपरंट होईल असा परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत 5 ते 6 मोठ्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या ठेचून इथं ॲड करून घेतलेल्या आहेत मी. त्यासुद्धा तेलावरती छान परतून घ्यायच्या आहेत. काही कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण या भाजीमध्ये ॲड करून घेतलेली आहेत, तीसुद्धा तेलावरती छान परतून घ्यायची आहेत. सोबत हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे तेलावरती परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये जो आपला पावटा होता तो पावटा आता आपण ॲड करून तो इथं तेलावरती परतून घ्यायचा आहे. पहिल्यांदा पावटा आपण कोरडाच परतून घेतलेला तव्यामध्ये, आता मात्र तो कांदा भाजल्यानंतर इथं तेलात व्यवस्थित असा 1 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आणि पावटासुद्धा परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये वांग्याचे काप ॲड करून घेणार आहोत. इथे मी 3 वांग्याचे काप घेतलेले आहेत. एका वांग्याचे 4 काप करून घेतलेले असे मी 3 वांगी इथं काप करून ॲड केलेली आहेत. त्याचसोबत लहान 1 चमचा हळद मिक्स करून घेतलेली आहे. हळदसुद्धा व्यवस्थित अशी वांग्यांना स्प्रेड होईल अशा पद्धतीनं आपण ही हळदसुद्धा परतवून घ्यायची आहे. सोबत आता या मिश्रणात साठवणीतले जे लाल तिखट असते ते आपण ॲड करून घेणार आहोत. इथे मी 3 चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी 3 चमचे तिखट ॲड करून घेतलेले आहेत. झणझणीत असा थोडासा रस्सा बनावा त्यासाठी. सोबत इथं आमटीसाठी पाणी ॲड करून घेतलेले आहे.
5 ते 6 वाट्या गरम पाणी इथं मी करून घेतलेलं एका भांड्यामध्ये, ते पाणी मी इथं आता ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं पाहत असाल. या मिश्रणात आता भाजलेल्या शेंगदाण्याचे 5 ते 6 चमचे कूट ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये कच्च्या शेंगदाण्याचे सुद्धा कूट ॲड करू शकता, पण मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट ॲड करून घेतलेले आहे. आणि हे सर्व मिश्रण छान असे एकत्रित करून घ्यायचे आहे. आणि याला एक उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये आता मीठ ॲड करून घेणार आहोत चवीनुसार. आणि उकळी आल्यानंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ही आमटी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं पाहत असाल मिठाचा आपण वापर करून घेतलेला आहे. झाकण ठेवून आता ही आमटी शिजवून सुद्धा इथं तयार झालेली आहे. आणि खायला भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत झणझणीत असा हा गावरान पद्धतीने बनवलेला वांग पावट्याचा रस्सा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. गॅस बंद करून आता आपण याच्यावरती कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.